भरली का? पुढच्या ह्याच्यात बी कमी आहे काय?
तेच आला आपलं कसं
जा की आता, काय काम आहे, आणि काढून.
हो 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 का दिसलं
हम्म? काय शिरलं र?
पप्पा?
काढ नको, काढ नको.
नको काढू.
कुठे?
ठीक आहे.
खिळा आहे का ही?
कुठे?
ही ही ही. हं.
माझ्यात नाही जात.
हा काय दिसतंय? थांबा, हात काढा, हात काढा की. हो का, दिसलं का? काय आहे?
काट काटा काटा मोठा असा हळूहळू
नको करू. हॅलो. हम्म.
काय असन बरं ती?
हळूहळू घ्यायचं.
म्हणते.
दगड आहे का खिळा आहे?
पण खेळा नाही, खेळा नाही.
मला वाटते कचचा दगड असन, लंब लंब तोडता आहे का नाही?
फक्त रूम पाहिजे होतं.
असलं कुठे दगड आहे कलर?
रस्त्याच्या कडेला कामं चालू आहेत की.
हा ते असं
दीड हजारापर्यंत रूम पाहिजे.
हं. तसं काय करतोय?
हवा कुठं निघते बघतोय की.
नाही नाही एक रूम दीड हजारापर्यंत पाहिजे एक दिवसासाठी. बाकीचं काही नाही.
आता पण काय
हं?
ई काय रे
काय आहे ती?
बिल काय नाही, नको. बाकीचं काय नको. तर राहण्याचं स्टे करण्यासाठी पाहिजे होतं.
बघू
ते ह्याला लावते तर ते
कशाला.
नाही नाही, त्या रूम पाहिजे होता.
जिथं पंक्चर झाली तिथं लावते थोडा थोडा वेळ टेकायसाठी.
प्रत्येकी रूम
हं.
पर रूम.
टाकलं बदल.
घरी आल्यावर झाली असणार.
नाही भेटते.
इथं रस्त्याचं काम नाही चालू आपल्या रस्त्याच्या कडेला.
नाही नाही भेटते, भरपूर भेटते.
तिथनं नेमकं शिरलं असेल काय ते.
बाराशे हजार रुपयापर्यंत भेटते.
इकडं आहे का का अजून? सर बरं.
फक्त फक्त स्टेसाठी भेटते.
आणा की काढून, सकाळची परत अपदा कंपनी जायला.
ह्याच्या ह्यात टायर असतो ना बाबा, मग बदलूच
आहे की टायर? नाही,
मग
कितीच कशाला तेवढं पैसे
टायर लय खानते.
हं?
खातो टायर लय.
म्हणजे
नाही, आणा काढून.
चाटतो टायर.
काढू काही काढू का?
थोडी आहे तवर त्यात काहीतरी शिरलंच आहे. हा, ते कचचं शिरलं का रस्त्याच्या कडेचं दगड कोणा टूची असलेला?
नको, राहू दे, पण होते बघायचं
हवा कमी होती का?
बघायचंय.
कमी झाली तर
टायमाच टायमाला हवा भरून घ्यायला पाहिजे खरं तुम्ही.
हा आता काय नसतं, उलट हवा कमी असल्यावर पंक्चर कमी होते. तर
मला तर हवा कमीच वाटते बघ की ह्या चाका तिकडल्या.
ती पुढं कमी असते, पुढं इंजिन आहे म्हणजे कमीच असणार की.
हं.
कसं काय पंक्चर झाली गाडी. नंतर आता भरून लासूर नेऊ ना पंक्चर काढून.
गावात भेटून की कसला वासन असणार.
गावात मी ती मोठ्या गाडीची पंक्चर काढून तर काहीतरी उगं म्हणतो लासूरण्याला मिळून. तर असा पाऊस पण झालेला आहे.
पप्पा वेळ लागेल पप्पाला पप्पाला यायला वेळ लागेल की.
शितुडा नाही लागत पंक्चर काढाय, किती वेळ लागतो?
ती टायर काढायचा बाहेर बाहेर काढू लागतो.
पंधरा वीस मिनिटं. बघा शितुडा झाला थोडासा, वास मातीचा यायपुरता.
शिजोडा नाही झाला, पाऊस झाला.
त्यालाच पाऊस म्हणजे वाहत, त्याला पाऊस म्हणतात, ह्याला शितुडा म्हणतात. शितुडा काय म्हणतात? शितुडा. आणि आमचं मोगऱ्याचं झाड बघा, नजर लागली झाडाला, लय फुलं येत होती आणि पडलंच. फांदी ठेवली तेवढी इकडं. आणि चा कळ्या बघ किती छान छान आल्या तर. बघ
मग का किती चालले?
काय करतो का तिच्यात. चाफ्याचं झाड लावलं बरं का आम्ही नवीन. बघा फुलं आलेत, कळ्या आल्यात, किती आल्यात कळ्या. हे उमलं ना आता उद्या. लय कळ्या आल्यात. आठ आठ दिवस झालं लावलेलं. छान वास येतो. चला करते ना आता पंक्चर. कुठनं पण फुटतात प्राजक्ताची झाडच. पोरांनी एवढं कोयत्यानी मारलं तरी झाड वटलं नाही कसलंच. चला बाय सर्वांना. आणि तिनं आता पंक्चर काढून झालेली गाडी, वारं सुटलंय मस्तपैकी. बाय सर्वांना.